नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि ह्याच उन्हाळ्यावरती मात करण्यासाठी आज आपण बघणार आहोत एक थंडगार पेय ज्याचं नाव आहे panakam. त्यालाच तुम्ही Paanagam असंही म्हणू शकता. हे एक दक्षिण भारतातील पारंपरिक पेय आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. थंडगार पाणी घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे, लिंबू, सुंठ पावडर, वेलची पावडर, मीठ आणि केशराच्या काड्या. आता आपण सर्वात प्रथम इथे पाव वाटी गूळ घेतलेला आहे आणि साधारण पाव वाटी गुळाला आपण दोन भांडी पाणी घालून घेणार आहोत. तुम्ही गोडाचं प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. मी इथे थंडगार पाणी घालून घेतेय आणि हा गूळ पूर्णपणे विरघळून घेते. आता इथे तुम्ही बघू शकता आपला गूळ विरघळलेला आहे. आपण त्यात थोडीशी सुंठ पावडर घालून घेऊया. सध्या चैत्र महिना सुरू झालेला आहे आणि वातावरणातली उष्णताही वाढलेली आहे. अशा वेळेला सर्दी, खोकला, कफ होण्याची शक्यता असते. तर ह्यावर मात करण्यासाठी सुंठ फारच उपयोगी ठरते. त्यामुळे आपण इथे सुंठीचा वापर केलेला आहे. स्वादासाठी थोडीशी वेलची पावडरही घालून घेऊया आणि किंचितसं मीठ. हे सगळं छानपैकी मिक्स करून झालं की आपण त्यात लिंबाचा रसही घालून घेणार आहोत. आता आपलं हे panakam तयार झालेलं आहे. आपण ते गाळून घेऊया. या पानकमला आणखीन स्वादिष्ट करण्यासाठी आपण त्यात केशराच्या काड्याही घालून घेऊया. आणि बरेचदा हे पेय दक्षिण भारतात रामनवमीच्या दिवशी राम मंदिरात प्रसाद म्हणून दिलं जातं. तर त्यासाठी आपण इथे एक ते दोन तुळशीपत्रही घालून घेऊया.
ह्या पेयाला स्वाक्षरी चव जोडणारी अशी ही पवित्र तुळशीची पानं घालून श्रीरामाला हा नैवेद्य अर्पण केला जातो आणि मग तो भक्तांमध्ये प्रसाद म्हणून वाटला जातो. तर असं हे चवींचं मिश्रण असणारं स्वादिष्ट थंडगार पारंपरिक पेय या उन्हाळ्यात तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.